महायुतीमध्ये नव्या उदयाचे विरोधकांकडून संकेत देण्यात आलेले आहेत. शिंदेंची गरज संपलेली आहे, नवा उदय होईल अशा प्रकारचं वक्तव्य काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केलेलं आहे. uday samant यांच्यासोबत 20 आमदार आहेत अशा प्रकारचं वक्तव्य संजय राऊत यांनी केलेलं आहे. पालकमंत्र्यांच्या नियुक्त्यांवरून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नाराज असल्याची देखील चर्चा सध्या सुरू आहे. पालकमंत्र्यांच्या घोषणेनंतर एकनाथ शिंदे अचानक त्यांच्या साताऱ्यातील दरेगावी रवाना झालेले आहेत आणि त्यामुळेच या चर्चांना उधाण आलेले आहे. अपेक्षित पालकमंत्री पदे न मिळाल्यानं शिंदे नाराज असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात केली जाते. दरम्यान एकनाथ शिंदे आणि माझ्यात वाद निर्माण करू नयेत अशा प्रकारचा इशारा त्यानंतर मंत्री uday samant यांनी विरोधकांना दिलेला आहे. शिंदेंच्या शिवसेनेमध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न हा अपयशी ठरेल असं देखील uday samant या संपूर्ण चर्चेनंतर म्हणालेले आहेत.
नाही, मला भीती वाटते. मी एक पुन्हा पुढचं स्टेटमेंट करतोय की आता उद्धवजींना संपवून शिंदेजींना आणलं, शिंदेजींना संपवून उद्या नवीन एक उदय पुढे येईल. तो उदय कुठला असेल त्याला पुढे आणण्याचा प्रयत्न होईल. ही सुद्धा स्थिती महाराष्ट्रात येईल शिवसेनेच्या बाबतीत.
uday samant म्हणायचंय का तुम्हाला?
मला वाटतं की उद्याचा शिवसेनेचा नवा उदय तिसरा तो तुम्हाला दिसेल, ही शक्यता सुद्धा नाकारता येत नाही.
uday samant यांचं नाव घ्या, डावोसला घेऊन गेले.
त्यांना समोर केलं जाईल.
uday samant ह्यांच्याबरोबर माझ्या माहितीप्रमाणे 20 आमदार आहेत. 20 ही माझी माहिती आहे. 20 आमदार आहेत. जेव्हा एकनाथ शिंदे रुसले होते सरकार स्थापन करताना मुख्यमंत्री पदासाठी, तेव्हाच हा उदय होणार होता, तेव्हाच हा उदय करण्याचं निश्चित झालं होतं. पण एकनाथ शिंदे सावध झाले आणि झाकली मूठ 1.25 लाखाची ठेवली. हे सगळे पक्ष फोडतील महाराष्ट्रात, शिंदे गटही फोडतील, अजित पवार गटही फोडतील. फोडाफोडी हेच त्यांचं जीवन आहे आणि राजकारण आहे.
लोचट माणसं सवाकलेली असतात ना, स्वार्थाने पिछाडलेले असतात, त्यांना अशा पद्धतीने दुसऱ्यांची घरं फोडण्यामध्ये जास्त इंटरेस्ट असतो. स्वतःचं घर सावरायच्या ऐवजी दुसऱ्यांचं घर फोडून आजपर्यंत अनेक पक्षामध्ये जाऊन उडी घेणारे uday samant शेवटी कुठल्या पक्षामध्ये राहून तुम्ही स्थिरस्थावर होणार ते तर एकदा सांगा.
महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी माझ्याबद्दल जे वक्तव्य केलं ते मी बघितलं देखील आणि ऐकलं देखील. मला असं वाटतं की हा धादांत राजकीय बालिशपणा आहे आणि म्हणून अशा एका सर्वसामान्य नेत्यानं माझ्या राजकीय जीवनामध्ये मला घडवण्यासाठी जे प्रयत्न केलेले आहेत ते मी कधीही विसरू शकत नाही. आणि माझे आणि एकनाथ शिंदे साहेबांचे संबंध हे राजकारणाच्या पलीकडचे आहेत. त्याच्यामुळं कोणीही आमच्या दोघांमध्ये वाद लावायचा जर प्रयत्न केला, केविलवाणा प्रयत्न केला तर तो यशस्वी होणार नाही.